चंदगड तालुक्यातील घटप्रभा ताम्रपर्णी नद्या पात्राबाहेर, बहुतांशी मार्गावरील वाहतूक ठप्प, जनजीवन विस्कळीत. चंदगड तालुक्यात गेल्या पाच सहा दिवसापासून पडत असलेल्या संततधार पावसामुळे तालुक्यातील ताम्रपर्णी आणि घटप्रभा नद्या पात्राबाहेर पडल्या आहेत. बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील दाटे येथे रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक ठप्प झाली आहे.
चंदगड हेरे मार्गावरील ताम्रपर्णी नदीच्या पुलावर पाणी आलं आहे. ताम्रपर्णी नदीवरील उमगाव, न्हावेली, कोकरे, आसगाव, कुर्तनवाडी, हल्लारवाडी, माणगाव तर घटप्रभा नदीवरील पिळणी, भोगोली, हिंडगाव येथील कोल्हापूर टाईप बंधारे पाण्याखाली गेल्यानं येथील वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. या मार्गावरील पर्यायी मार्गानं वाहतूक सुरू आहे. घटप्रभा नदीवरील घटप्रभा मध्यम प्रकल्प गेल्या एक जुलै रोजी पूर्ण क्षमतेनं शंभर टक्के भरला असून गेल्या चोवीस तासात प्रकल्प स्थळावर दोनशे बावीस मिलीमीटर पावसाची विक्रमी नोंद झाली आहे. येथील विद्युतगृहातून नऊशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जंगमहट्टी मध्यम प्रकल्प सत्याहत्तर टक्के भरला असून तिथे गेल्या चोवीस तासात एकशे अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. एक जूनपासून तिथला एकूण पाऊस एक हजार एकवीस मिलीमीटर आहे. शनिवारी रात्री आणि रविवारी दिवसभर संततधार पाऊस सुरू होता. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.